जगाला सुवास देत उमलती कळी, जगाला सुवास देत उमलती कळी, बायकोचं नाव घेतो लग्नाच्या वेळी. देवाला भक्त करतो मनोभावे वंदन, देवाला भक्त करतो मनोभावे वंदन, बायकोमुळे झाले संसाराचे नंदनवन. पाऊस नाही पाणी नाही छपरी कशी गळती, पाऊस नाही पाणी नाही छपरी कशी गळती, हाण नाही मार नाही बायको कशी रडती. ऑस्कर पारितोषिकासाठी पिक्चर निवडला श्वास, ऑस्कर पारितोषिकासाठी पिक्चर निवडला श्वास, बायको झाली माझी लाडकी राणी खास. सत्कार्याची करावी नेहमीच पूजा, सत्कार्याची करावी नेहमीच पूजा, बायकोला म्हटलं लवकर करूया लग्न आता, मी वाजवतो बँडबाजा. बशीमध्ये ठेवला गरम चहाचा कप, बशीमध्ये ठेवला गरम चहाचा कप, बायकोला म्हटलं चल पिक्चरला स्टँडअप. घर असावं नेहमी क्लीन, घर असावं नेहमी क्लीन अँड नीट, बायको आहे माझी सिंपल अँड स्वीट. राजकारणी लोक आणतात खरेपणाचा आव, राजकारणी लोक आणतात खरेपणाचा आव, बायकोचं नाव घेतल्याशिवाय जायचं नाही, मित्रांनी केला मज्जाव. नवग्रह मंडळात शनीचे आहे सर्वस्व, नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व, बायको आहे माझी जीवन सर्वस्व. मुंबई पुण्याच्या मध्ये आहे शहर लोणावळा, मुंबई पुण्याच्या मध्ये शहर आहे लोणावळा, बायकोला विचारतो मी आती क्या खंडाळा. विज्ञान युगात माणूस करतो निसर्गावर मात, विज्ञान युगात माणूस करतो निसर्गावर मात, बायको माझी अर्धांगिनी म्हणून घेतला हातात हात. स्वतंत्र भारताची राजधानी झाली दिल्ली, स्वतंत्र भारताची राजधानी झाली दिल्ली, बायको म्हणजे माझ्या हृदयाचं कुलपाची किल्ली. पुण्याहून धडक आली डेक्कन क्वीन, पुण्याहून धडक आली डेक्कन क्वीन, बायको झाली माझी सात जन्माची क्वीन. रोज अहो म्हणून सारखी नावाने हाक मारतेस, रोज अहो म्हणून सारखी नावाने हाक मारतेस, बायको का गं उखाणे घेताना कशाला खोटे लाजतेस.
काळोखी रात्र संपली धावत आली उषा, काळोखी रात्र संपली धावत आली उषा, बायकोच्या सहवासात प्रीतीची वाढली नशा. पौर्णिमेची रात्र मंद मंद वाहतो वारा, पौर्णिमेची रात्र मंद मंद वाहतो वारा, बायकोचा स्वभाव मला आज तरी दिसतोय बरा. अंगणामध्ये चिमण्या चिवचिवाट करतात, अंगणामध्ये चिमण्या चिवचिवाट करतात, बायकोचे हट्ट पुरवताना माझ्या नाकी नऊ येतात. वाट चुकलेल्या वासराला नसतो कोणी धनी, वाट चुकलेल्या वासराला नसतो कोणी धनी, बायकोचं रूप सदैव असते माझ्या ध्यानीमनी. इंग्रजी भाषेमध्ये झोपलेला शब्द आहे हर्ट, इंग्रजी भाषेमध्ये झोपलेला शब्द आहे हर्ट, बायकोच्या नावासाठी करू नका कटकट. नवग्रहमंडळात शनीचं आहे वर्चस्व, नवग्रहमंडळात शनीचं आहे वर्चस्व, बायको आहे माझे जीवन सर्वस्व. सातारला गेलो होतो आणला स्पेशल खवा, सातारला गेलो होतो आणला स्पेशल खवा, बायकोचा सहवास मला नेहमीच हवा. पिवळा धमक हापूस आंबा फळांचा राजा, पिवळा धमक हापूस आंबा फळांचा राजा, बायकोच्या प्रीतीमध्ये जीव अडकला माझा. पाऊस पाणी झाले भरपूर धान्य झाले स्वस्त, पाऊस पाणी झाले भरपूर धान्य झाले स्वस्त, बायको आज भेटली नाही जाऊन विचारतो वास्तपुस्त. संसाराच्या डायरीमध्ये सुख करावे जमा, संसाराच्या डायरीमध्ये सुख करावे जमा, बायकोला म्हटलं चल पिक्चरला लवकर कर जमा निमा. काळोख्या रात्री आकाशात फुलल्या चांदण्या, काळोख्या रात्री आकाशात फुलल्या चांदण्या, बायकोशी लग्न करण्यासाठी केल्या दाताच्या कण्या.
असावी नेहमी हसतमुख, बोलणे असावे गोड. असावी नेहमी हसतमुख, बोलणे असावे गोड. बायकोच्या प्रीतीसाठी मन घेते ओढ. चला तर मग उखाणे सगळ्यांना आवडलेच असतील. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. सोन्याचा कप आणि चांदीची बशी, सोन्याचा कप आणि चांदीची बशी, बायको माझी आहे जणू काही उर्वशी. दारातल्या मोगऱ्याचा चढवला मांडवावर वेल, दारातल्या मोगऱ्याचा चढवला मांडवावर वेल, बायकोच्या साथीने संसारात आहे ऑल वेल. भक्ती तेथे भाव, भाव तेथे कविता. भक्ती तेथे भाव, भाव तेथे कविता. बायकोच्या नावाचा जप करतो येता जाता. अहो वाट पाहत होतो कितीतरी दिवस, अहो वाट पाहत होतो कितीतरी दिवस, दाद देईना कसली, पण आज मात्र बायको माझ्या जाळ्यात फसली. लग्न ठरलं हळद लागली, हातावर रेखली मेंदी. लग्न ठरलं हळद लागली, हातावर रेखली मेंदी. बायकोच्या सौंदर्याने मी झालो जायबंदी. नेहरूंच्या शर्टवर लाल गुलाबाचे फूल, नेहरूंच्या शर्टवर लाल गुलाबाचे फूल, बायकोच्या सौंदर्याची पडली मला भूल. असं म्हणतात प्रेम दिल्याने प्रेम वाढते, असं म्हणतात प्रेम दिल्याने प्रेम वाढते, बायकोसारखी पत्नी मिळायला मोठे भाग्य लागते. मोबाईल घेतला नवीन, मोबाईल घेतला नवीन, सारखे करतो SMS, बायको आज झाली माझी मिसेस.
लोकलचा प्रवास करतो फर्स्ट क्लासमध्ये बसून. लोकलचा प्रवास करतो फर्स्ट क्लासमध्ये बसून. बायकोला पडली भूल, आली प्रेमात फसून. एरवी सारखा बडबडतो, उडतो जसा फुटाणा. एरवी सारखा बडबडतो, उडतो जसा फुटाणा. बायकोचं नाव घ्यायला आठवत नाही उखाणा. श्रीकृष्णाचे नाव घेतले की आठवते त्याची बासरी. श्रीकृष्णाचे नाव घेतले की आठवते त्याची बासरी. बायको राणी माझी आहे अगदी हसरी. नक्षीदार बाऊलमध्ये ठेवल्या आंब्याच्या फोडी. नक्षीदार बाऊलमध्ये ठेवल्या आंब्याच्या फोडी. बायकोच्या सहवासात रात्र झाली थोडी. श्रीकृष्णाच्या बाललीला यशोदेला सोडतात हसवून. श्रीकृष्णाच्या बाललीला यशोदेला सोडतात हसवून. बायकोला नेतो हनीमूनसाठी विमानमध्ये बसवून. नाव घ्या नाव घ्या नावात काय. नाव घ्या नाव घ्या नावात काय. बायकोला म्हटलं तू तरी माझी ऐश्वर्या राय. नाव घे नाव घे आग्रह करू नका. नाव घे नाव घे आग्रह करू नका. बायकोचं नाव घेण्याचा प्रसंग आलाय बाका. उखाण्याचा चाललाय आग्रह. उखाण्याचा चाललाय आग्रह. मारीन म्हणतो बाजी. उखाण्याचा चाललाय आग्रह. मारीन म्हणतो बाजी. बायकोचं नाव घ्यायला झालो मी राजी. विड्या तोडल्या मुठी सोडल्या चुळा टाकल्या भरून. विड्या तोडल्या मुठी सोडल्या चुळा भरल्या टाकून भरून. नाव घेण्याची भुनभुन उरली टाकतो बायको म्हणून. नावामध्ये आहे काय नका हट्ट धरू. नावामध्ये आहे काय नका हट्ट धरू. माझा उखाणा जुळत नाही बायको काय गं करू.
नंदनवनीच्या कोकिळा बोलती गोड, नंदनवनीच्या कोकिळा बोलती गोड, बायको राणी माझा तळहाताचा फोड. नाव घे नाव घे करू नका ठणाणा, नाव घे नाव घे करू नका ठणाणा, बायकोचं नाव घ्यायला सुचत नाही उखाणा. लाखात दिसते देखणी चेहरा सदा हसरा, लाखात दिसते देखणी चेहरा सदा हसरा, बायकोच्या रूपापुढे अप्सरेचा ढळेल तोरा. वर तळाखाली बातमी वर्तमानपत्री रीती, वर तळाखाली बातमी वर्तमानपत्री रीती, बायकोचे नाव घेतो अजोड आमची प्रीती. घटका गेली पळे गेली राम का हो म्हणाना, घटका गेली पळे गेली राम का हो म्हणाना, बायकोचं नाव घेतो थांबवा आता ठणाणा. हुंडा नाही करणी नाही नाही पोशाख दिला माझा, हुंडा नाही करणी नाही नाही पोशाख दिला माझा, माहेरच्यांनी मला मामाच केला. फुलात फूल मदन बाण, फुलात फूल मदन बाण, बायको माझी जीव की प्राण. पाण्याच्या हंड्यावर रुप्याचे झाकण, पाण्याच्या हंड्यावर रुप्याचे झाकण, बायकोच्या हातात हिऱ्याचे कंकण. खडीसाखरेचा खडा खावा तेव्हा गोड, खडीसाखरेचा खडा खावा तेव्हा गोड, बायकोच्या रूपात नाही कुठेच खोड. हिऱ्याचा कंठा मोत्याचा घाट, हिऱ्याचा कंठा मोत्याचा घाट, बायकोच्या हौशीसाठी केला सगळा थाट. सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, बायकोच्या मेहंदीत माझे नाव.
कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, बायको देतो मी लाडवाचा घास. कोरा कागज काळी शाई, कोरा कागज काळी शाई, बायकोला रोज देवळात जाण्याची घाई. सोन्याची सुंपली मोत्यांनी गुंफली, सोन्याची सुंपली मोत्यांनी गुंफली, बायको राणी माझी घरकामात गुंतली. देव आमचा विठोबा विटेवरी उभा, देव आमचा विठोबा विटेवरी उभा, बायकोने वाढवली आमच्या घराची शोभा. चला तर मग उखाणे सगळ्यांना आवडलेच असतील. आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील.